लक्ष्मीकांत बेर्डे जीवन प्रवास. लक्ष्मीकांत बेर्डे हे मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक अत्यंत लोकप्रिय आणि बहुचर्चित विनोदी अभिनेते होते. त्यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी मुंबईतील परळ परिसरात झाला. त्यांचे बालपण अत्यंत गरिबीत गेले. कुटुंबात आर्थिक अडचणी होत्या, त्यामुळे लहान वयातच त्यांनी नाटकामध्ये भाग घेऊन कमवायला सुरुवात केली. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात नाट्यसृष्टीतून केली. बालमोहन या नामवंत संस्थेच्या माध्यमातून ते अनेक नाट्यस्पर्धांमध्ये भाग घेत होते. त्यांची विनोदी शैली आणि आवाजाचा खास लहेजा प्रेक्षकांना खूप भावत असे. तुरतुर आणि शांतेचं कार्टं चालू आहे ह्या नाटकांमधून ते प्रकाश झोतात आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये आलेल्या लाखी माणूस आणि अशी ही बनवाबनवी या चित्रपटांमुळे लक्ष्मीकांत बेर्डे हे मराठी प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान मिळवू शकले. त्यांच्या हास्य अभिनयाची वेगळीच जादू होती. त्यांचे अनेक चित्रपट थरथराट, धूमधडाका, एक गादी बाप्पा, झपाटलेला हे आवाज आजही मराठी सिनेमांचे क्लासिक मानले जातात. त्यांची आणि महेश कोठारे यांच्या जोडीने अनेक गाजवलेले चित्रपट दिले. त्यांच्या विनोदी अभिनयाने सिने सिनेमागृहात प्रेक्षकांची गर्दी उसळत असे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी हिंदी चित्रपटातही पदार्पण केले. हम आपके है कौन, साजन, मैंने प्यार किया, भाई यांसारख्या चित्रपटांमध्ये ते साईड कॉमिक कॉमिक रोलमध्ये दिसले. सलमान खान आणि माधुरी दीक्षित यांच्यासोबत त्यांनी केलेले अभिनय प्रेक्षकांच्या मनात घर करून गेले. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अभिनेत्री प्रिया अरुण यांच्याशी विवाह केला होता. त्यांना दोन मुले आहेत, गौरी आणि अभिनय. अभिनय बेर्डे हा देखील मराठी सिने सिनेसृष्टीत सक्रिय आहे. एक दुर्दैवी क्षण म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे यांचे सोळा डिसेंबर दोन हजार चारमध्ये किडनीच्या आजाराने निधन झाले. तेव्हा ते अवघ्या पन्नास वर्षांचे होते. त्यांच्या निधनाने संपूर्ण चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसला. आजही त्यांच्या चित्रपटांमधील संवाद, देहबोली, हास्य आणि अभिनय हे प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत. लक्ष्मीकांत बेर्डे हे विनोदाचे चाल चालते बोलते विद्यापीठच होते असे विद्यापीठच होते असे म्हणायला हरकत नाही. तुम्हाला लक्ष्मीकांत बेर्डे आवडतात का हे मला कमेंट करून सांगा आणि त्यांचे कोणते चित्रपट तुम्ही पाहिले आहेत हेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ.